साधकांचा संवाद आहे. जर आम्हाला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल नाथबाबा तर काय करावं लागेल भैया? जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला संतांच्या पायी लोटांगण घालावं लागेल. मग संतांच्या पायी लोटांगण घातल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती होते का नाथबाबा? हो होते ना. मग तुमच्या परमार्थामधलं एक दोन उदाहरण सांगा ना. नाथबाबा काय सांगतील? आपण नाथबाबांच्या पायाची धुरे नाही बनू शकत, पण मी प्रयत्न करतो तुम्हाला हा सांगण्याचा. कोळी समाजामध्ये एक संत जन्माला झाले, पण आले तेव्हा ते कोण होते माहितीये का? वाल्या वाल्या कोळी होते. वाल्या कोळी होता. लोकांना लुटणं हा त्यांचा व्यवसाय होता. <clears throat> लोकांना लुटणं हा त्याचा व्यवसाय होता. पण महाराज नारद महर्षींना धरलं, नारद महर्षींना धरलं. नारद महर्षींनी सांगितलं काय करतोय? म्हणजे जे पण असेल ते त्या काढून. अरे दादा, लुटमार करून काय फायदा नाही रे, कोणाला लुटून फायदा नाही या. जर लुटणार आहे भैया हा, तर भगवंताचं नामचिंतनाचा आनंद लुट. वाल्या कोडीला कळलं नाही, तू जे पाप करतोय ना वाल्या, ज्यांच्यासाठी पाप करतोय ना ते पण तुझं पाप ध- वा वा विकी बाबा, ते सुद्धा तुझं पाप वाटून घेणार नाही. काय गोष्ट करताय म्हणले तुम्ही? अरे मी ज्यांच्यासाठी करतोय ना तेही पापाचे वाटेदार असणार आहे. म्हणले जा घरी, खोटं बोलताय म्हणले तुम्ही, मला आहे ना घरी पाठवशाल, इथून पडून जाशाल, म्हणून तुम्ही नाटकं करायलेत. काळजी करू नको, मला बांधून ठेव राजा, पण घरी जा आणि तपास कर, तू करतोय त्या पापात कोणी वाटेदार घे आहे का, कोणी भाग घेणार आहे, हिस्सा घेणार आहे का कोणी तुझ्या पापातून? घरी गेला वाल्या कोडी. घरी गेल्याच्या नंतर आईवडिलांना सांगितलं, म्हणले मी जे तुमच्यासाठी पाप करतो, लोकांना मारू झोडू पैसे आणतो, याच्यातून काही माझ्या डोक्यावर पाप असेल तर त्या पापातून तुम्ही वाटणी घेणार आहात का? आईबापांना सांगितलं बेटा लहान होता तेव्हा आमची जबाबदारी, आता मोठा झाल्याच्या नंतर आम्हाला खाऊ घालायची तुझी जबाबदारी, तुझी जबाबदारी तू पुण्य कमवून खाऊ घाल की पाप करून पा खाऊ घाल, पापाचा भागीदार तुझा. पत्नीच्या जवळ गेला, ही माझी अर्धांगिनी आहे, एकदा तिला विचारावं जिच्यासाठी मी एवढा पाप करतोय. म्हणले का ग, मी जे पाप करतोय या पापातून तो अर्ध भाग घेणार आहे का? पटवण्यासाठी ना, हा बायांचं डोकं लय चालतं, लय चालतं नाही का, पटवण्यासाठी बाईनं थोडं हं, नाटक केलं. काय ए अग ग ग ग ग इंचू चावला काय मी करू, इंचू चावला देवा र देवा, इंचू चावला कुणाला सांगू, इंचू चावला अर र र र इंचू चावला. काय झालं? म्हणले मला विंचू चावला, मला दुःखच सहन होईना, लई जोराची विजा व्हायली. म्हणले मग एक काम करा ना, मला विंचू चावलाय, जरा जास्त त्रास होतोय, बाकीचा त्रास तुम्ही वाटून घ्या.
म्हणे असं कसं काय होईन, मग हाय बी कसं काय होईन म्हणे. जसं हाय दुःख वाटता येत नाही तसं तुम्हाला पाप कसं काय वाटता येईन, ज्यान त्यांना ज्याला त्याला भोगणं म्हणे. वाल्या कोडीचे डोळे उघडले, नारद महर्षींकडे आले, नारद महर्षींचं दर्शन घेतलं आणि सांगितलं तुम्ही म्हणत होते ते खरे, पण मी एवढा अभागिया, इतका पापिया, मी फक्त लोकांना मारा माराच केलंय, तर राम कधी येणार आहे माझ्या मुखातून? पण सहज बोलणे हित उपदेश करून सायास
शिक शिकविती
शिकविते.
संत जवळ करून शिकवतात. मग तुला मारा मारा म्हणायची सवय ना, मग मारा मारा म्हणत राहा कंटिन्यू, मारा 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 मारा, झालं ना रामा रामा, झालं ना. हा, आणि जेव्हा रामा रामा म्हणायला लागले तर स्वतःचा उद्धार करून घेतला. किती माहिती आहे का, प्रभू रामचंद्र जन्माला यायच्या आधीच रामायण लिहून ठेवले.
केले रामायण रामाधी केले राम
राम
प्रभू रामचंद्र जन्माला यायच्या आधीच रामायण लिहून ठेवली, एवढा अधिकार प्राप्त झाला. पण कधी कधी जीवनामध्ये कोण आले? संत आले. आणि संत आल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती. नुसती प्राप्ती नाही महाराज, जगाचा मालक जन्माला यायच्या अगोदर रामायण लिहून ठेवली. एका ठिकाणी चौदा वर्षाच्या वनवासाला प्रभू रामचंद्रांना निघायचंय, चौदा वर्षाच्या वनवासाला निघायचंय. रामाची तयारी झाली, सीतेची तयारी झाली, लखनजी पण जायला तयार झाले. पण लखनजी जेव्हा उर्मिलाला भेटायला गेले ना त्यांच्या पत्नीला, त्यांच्या पत्नीनं सांगितलं तुम्ही तुमच्या भावाची सेवा करणार आहेत ना, मी पण माझ्या बहिणीची सेवा करते, मी पण तुमच्या सोबत येते. लखनजीनं सांगितलं उर्मिला माझ्यावर चालणार नाही, माझा मोठा बंधू जसं सांगेल तसं, त्यांनी जर हो म्हणलं तर तुला घेऊन जातो. लखनजी आले, लखनजीनं प्रभू रामचंद्रांना सांगितलं भैया उर्मिला हमारे साथ आने के लिए बोल रही, क्या करू? प्रभू रामचंद्रांनी सांगितलं भाऊ ते माझ्यावर पण नाहीये, अगोदर रामायण काढ, रामायण वाच, रामायणामध्ये जर लिहिलं
बोलिला वाल्मिक तैसेची करीना वर्तोनी दाविना.
क्या बात आहे.
नामा म्हणे
नामा म्हणे.
<laughs> मालवी सुधरत नाही, कितला टाइम कीर्तन करू असं. कीर्तना टाइम नऊ ते अकरा आहे ना, साडे दहा होई ग्यात, अर्धाच तास राहिले तुम्हाला मनकडे. मग काय नाही, मी बी रुमाल उड्या निघ जासो आते अर्धा तास मग. हा, पण त्या अर्धा तास तुम्ही बसान तयारी होईन, त्या अर्धा तास बोलसू नाही ते तुम्ही बोर होई घ्या होते, ते करू का जय विठ्ठल? हा नाही, हां सापडेले याला गोमाली लिहा पुरा असं हरकत नाही. खरे संत जर जीवनात आले तर भगवंताची प्राप्ती होते. वाल्या कोडी होता पण संतांची प्राप्ती झाली, संतांचं दर्शन घाल झालं, संतांच्या सानिध्यात राहायला भेटलं, म्हणून काय झालं, वाल्या कोडीचा वाल्मिक ऋषी झाला, पर कधी झाला? संतांची गाठभेट झाली, संतांच्या पायी लोटांगण घातल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती. हा, बरेच बरेच भक्त सांगता येतील महाराज, बरेच भक्त नाही का. भक्त प्रल्हाद असेल, ध्रुव असेल नाही का. अजून सोप्या भाषेत जर सांगायचं म्हणलं, मला सांगायला आवडते हो, ती म्हणजे भिल्ल समाजामध्ये एक संत जन्माला आली, तिचं नाव होते शबरी. हा, पर संत जे जे सांगून गेले ना ते ऐकलं, त्यांचा उद्धार झाला. ज्यासने ऐकलं नाही त्यासनं आज बी नुकसानच आहे, बरोबर आहे की नाही? हो, गणच संत सांगी सांगी निंग्यात, संत निंग्यात, आमना कीर्तनकारच पिढ्यान पिढ्या कपी घ्यात, तरी लोके काय सुधराल तयार नाही म्हणाल बी आहे करतात नाही तुम्ही. बघा, संत सांगून गेले, आता संत पुन्हा येणे नाही. ते सांगून गेलेत ना, ग्रंथरूपी रेषा टाकून गेलेलेत आपल्याला, त्याचं उल्लंघन होऊ देऊ नका. संतांनी सांगितलेलं नियमाचं पालन करा म्हणजे नक्कीच भगवंताची प्राप्ती होईल. पण आपण संतांनी सांगितलेलं विसरलोय. ग्रंथ वाचत राहिलं का माणसाच्या लक्षात राहतं. कारण आमच्या तुकोबारायांचं प्रमाण आहे, घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा.
तुझी शरण सेवा साधावया.
आपला जन्म आहे ना हा भगवंताच्या प्राप्तीसाठी, देवाच्या सेवेसाठी, संतांच्या सेवेसाठी आहे. पण आपण इथं आल्याच्या नंतर हुकलो. संसार करू नका असं मी तुम्हाला म्हणणार नाही, संसार करू नका असं मी तुम्हाला म्हणणार नाही. कारण आपल्या बापानं आपल्यासाठी कमवून ठेवलं, आपण पुढच्या पिढीसाठी कमवून ठेवायला पाहिजे, बरोबर आहे ना? म्हणून कमवायलाच पाहिजे. पण ते कमवत असताना आपल्या जगाच्या मालकाचा आपल्याला विसर नाही पडला पाहिजे. पण काही काही लोक येईल काय कामले येत नाही, दुसराच कामेच मग पड जायला शेतच. जसं तुम्ही जर बहिणीला घ्यायला गेलात, बहिणीला घ्यायला गेलात रस्त्यामध्ये बरेच गावं लागतील, बरेच नातेवाईक भेटतील, प्रत्येकाला जरूर भेटा, प्रत्येक नातेवाईकाला भेटा. पण जोपर्यंत तुम्ही बहिणीला घ्यायला गेले होते, बहिणीला जोपर्यंत घरी आणत नाही तोपर्यंत तुमची फेरी खरी ठरलेली. <clears throat> घरून कशासाठी निघाले होते तुम्ही? बहिणीला घ्यायला. जोपर्यंत बहिणीला आणत नाही, मध्ये किती नातेवाईक भेटू दे, हजार भेटू दे, काहीच फायदा नाही. घर त्यांच्या कामले नाही गेलो होता, ते काम पुरं होईल नाही शे. आणि ठीक आपण सुद्धा आलोय ना, संसार करू नका असं माझं दुमत नाही. संसार करत असताना फक्त भगवंताचा विसर पडू देऊ नका. पण काय काही लोक इथला येडावे जायला शेतच विसरी घ्या आपलं खरं काम काय शे. मी पहिले सांगू, आता एक दोन एक दीड वर्ष पहिले बंद कर देल ते सांगा ना, पण आता उन्हा विषय म्हणून सांग राहिलो. आपण काय विसरलो माहितीये का? आता बसलेले सगळे शेतकरी असताना तुम्ही शेतकरीच आहेत ना? हा. एका बाईनं नवऱ्याकडे हट्ट धरला. नवऱ्याला म्हणते, कावधनी रोज तुम्हीच जाता बाजाराला, रोज तुम्हीच जाता बाजाराला. म्हणले आजच्या दिवशी मी जाते बाजाराला. नवरा म्हणे बाजार करणं एवढं सोपं नाही शे. बायको म्हणे का बरं तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? म्हणे ऐक ना, बाजार करणं एवढं सोपं नाही, पण ती जरा की आगाऊच होई बिचारी. म्हणे तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? म्हणे नको ना. का बरं जासू ना. आणि तुमले सांगू का, बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट या तीन लोकेशनी समोर हात टेकनास पडस. काय मत आहे बाबा तुम्हाला, खरं आहे की नाही? देखाव या म्हातारा जर हा म्हण ना त्या आपला कवी नंबर लागेल.
हा पण ते रीतची रे बरं, खरंय बाबा ते. या तीन लोकेशन समोर माणूसला आठ टेकना पडत, बाल आठ, स्त्री आठ आणि जोग आठ. बाल आठ सांगस तुमले, तुम्ही जर कधी नुसता बन्यांवर आणि धोतरवर शेतस हां किंवा तरुण भाऊ होतील, तुम्ही जर पोरगाना हात धरेले नाईट पॅन्टवर येत खिसामा रुपया नाही रस्ता तरी फिरत फिरत बाबा आजोबा असेन की बाप असेन पोरगाल खेळ चालावासाठी चौक मला जा दुकान देखील नाही पोरगान जर आठ धरा ना पप्पा मला वेपरने पुडी लिही दे, ओ भाऊ मन खिसामा काहीच नाही रे, मी नाईट पॅन्ट घालेल ते नको सांगू रे भाऊ, पुडी लिही दे पहिले, बावड्या खिसामा काहीच नाही रे, ओ वो लिहिदेस का लोई पडसू बरं. तो दुकानवाला ना तुमना जमो का नको जमो, तो दुकानवाला ओ भाऊ मी करतोय पैसा लईन देस तो लोक भाऊ पुडी दे रे आप्पा. बाल हाट तुमच्या खिशात काहीच नाही, इच्छा नसताना पुडी आणली नाही पोऱ्यानी, बरोबर. बाल हाट, स्त्री हाट, हाट ते हिशोबत नाही शिबा. आई बहिणी जर ठरायली ना ना भाऊजाना जर फोन होणार ना ताई आईन त्याशी तब्येत आहे ना जराशी नरम गरमच रास, मालक नका तो आई माल पानले पिल्या ना मग तो तडे गल्लात पडेल माठ पडेल तडे डोस लिहिल्या याला समजीचास काहीतरी होईना बो दांगडो. मी आता गवतोय चांगले होते, आता काय बाधा आहे तुले काय नाही मन माय ना फोन येले मला मन मायल देखाल जाणे मन माय तब्येत जास्त खराब शे. अरे मजूर भेटत नाही कपाशी चाल जेमतेम बाया भेटेल शेत, कांदा निंदाल जेमतेम बाया भेटेल शे, त्या कांदा निंदिले दोन दिन मग जायचो का बरं आजच जासो ना नको ना मजूर भेटेल शे का बरं जासो ना. संता मग एखाद माणूस दोन तीन कानपटामध्ये देस तरी मन मायाना मार काहीच नाही, मी बुचडा वायच नाही एकच सांगत बाडाला पैसा दे द्या आणि तुमले देनाच पडतस, बरोबर आहे का नाही? हो मार काहीच नाही सुद्धा पैसा मागस तुम्हाला नावीला जे पैसा देनाच पडतस. निंगई मन सारखं करले गे बाल हाट स्त्री हाट, बरोबर आहे. आता जोग हाट, जोग हाट बी लई खतरनाक असतो. साधू दारात आला आपले पक्क माहीत रास या पेटीवाला साधू फिरत पहिले, त्या पेटीवाला साधू आपलीकडे दक म्हणजे या काहीतरी शे दोनशे मग आले जातीन पक्क माहीत राय. आता साधू घुसना एक माणूस उंचवटाना घर होतं त्यान देख बापरे अहो साधू हिरा नाव आपला पण शे दीडशेना खर्च वाढाय जाई म्हणे. तो साधूंकडे इथला राग मा दक्षू ना म्हणे काय याने मनकडे देखाल बी नाही पाहिजे आणि मागायला बी नाही पाहिजे काय. हा वट्टावर उभा राहीन त्या साधूंकडे रागमा देखील राहता तो साधू दार मावना हा रागमा देखील राहना घर मालक. तो साधूनी सांग भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो. हा ते तो साधून दिलदार म्हणजे नाही याला नेज बनाल चालेल का? हा? आप बहुत दिलदार दिखते हो भैया. मग थोडा हसणं पण नाही आले. भैया आपको अपने ही लोग फसाते हैं. पटी घे त्याला लगेच. आणि प्रत्येक माणूसले वाटस मनाज माल फसाड राहणार बुवा असं. हो बरोबर आहे की नाही? तुम्ही दुसऱ्या वार माका बाण टाकले तर नाही तरी असं वाटस मन वारतं तर निघ राहणार असंच वाटस प्रत्येकले, बरोबर आहे का नाही? हो स्वतःने चूक कधीच दिखत नाही, कारण स्वतः डोयामानी गाण स्वतःला नाही दिखत, दुसरा सांगत तू डोयामा गाण शेवा असं.
हो हा ते हाव म्हणे, याने आपले चांगलं म्हणेल, याला वाईट म्हणायला चालणार नाही. या साधूने सांग, भाऊ तुला तुझेच लोक फसवतात. हा ना बाबा खरं आहे ना, काय करतं बाबा, आमना तुझी नीचे तो बाकी नाही सवय रास महाराज, आमना अख्खं खानदानी खानदान नीचे. बाकी ना सांगता आमना अख्खं गाव नीचे महाराज. वय ना तुला देखी समजे की माले अख्खं गाव नीचे म्हणजे तू बी नीचच आहे ना, त्याच गाव नाही ना तू. हा अख्खं खानदान नालायक आहे महाराज, तू बी नालायकच रे, कारण त्याच खानदान ना तू बी, बरोबर आहे ना. हा पण त्याला पटी घे बाबा, तुम्ही सांगा ना तेच करा, हो आमना अख्खं खानदान नालायक झाला, घर नाचले दुःख लागस. मग त्या साधूने सांगितलं, भैया आप बहुत दिलदार हो, पर आपको अपने ही लोग फसाते. आको यासले जरा अवघड जास, पण या बहिणीसले चालू पसाडे निघ जातं. त्या त्या साधू येताना हाय बहिणीले फक्त इथलं सांगा ना काम आहे, ताई तुझ्या पायाची माती उचलली, तुझा साडीचा पदर कापलेला आहे म्हणून तुझी तब्येत अशी होती. हा ओ my मांगला पाडा मग मजाने दिकू, ओ my आता ते मजाने दुई गो मी. आणि ना मागे साडी टाकेल तिनं बरं नको, तिनेच कर व माय, तिनेच पदर कापावं, ती उंदरेच नाही का खायला ये ना मग ते साडी. हा आई मायले ते तर होय आटकाय निघ जातं त्या शे दोनशे मा. भैया आपको अपने ही लोग फंसाते. मैंने हाँ बाबा खरे, आप बहुत दिलदार दिखते हो भैया, पूरा सटाना गांव घूम के आया पर किसी के घर की चाय नहीं पी, पर आप बहुत दिलदार दिख रहे हो बेटा, आपके घर की चाय पीने का मन कर रहा है बाबा का, चाय पिलाएगा बेटा? आता इथलं चांगलं म्हणा ना, याला चहा कसं नाही म्हणा ना ते. हा या बाबा, बाबा वट्टावर बस ना का, बाबा ना सुरू हो जात, बहुत दिलदार है बेटा तू, मैं पूरा सटाना घूम के आया, किसी के पास से एक रुपया नहीं लिया, पर बेटा हम साधु लोग परिक्रमा लगा रहे, नर्मदा परिक्रमा लगा रहे, साधुओं को कुछ भोजन देगा? मग आपल्या असं वाटत होतं, साधू भोजन देणं कितला होती ना, पाच पन्नास साधू होतीन, आपला असं बी दोन चार आठ लाख शेतकरी ना दयालच रास गहू, याले दोन चार आठ लाख कणिक दिदी सुत बो दयल, घरनी दाय शार बरानी वरणले दाय दिदी सुत, मग बाबा दी टाकसूत ना. मग काय देऊ बाबा? कुछ नाही बेटा, गावरान तूप ना दोन डब्बा दे दे. ओ आप्पा, अरे गावरान तूप मन बाप नाही खावाळेल नाही रे, ओ आय बा, आणि तू आय घे बी नाही करा ना, दोन डबा मांग रहा ना, मी दुसरा पण पैसा उचलीन पवारा मारेले कपाशील, तू डायरेक्ट दोन तूप ना डबा गावरान मांग रहा ना. बाबा एवढी ऐपत नाही हो, घर मग कपाशी भरेले हो, अजून काय नाही, हे सरकार बी सात हजार रुपये मांग रहा है ना, काय करू बाबा? बेटा कोई बात नहीं, एक काम कर, काय आमच्या अकरा साधूंना कपडे करून दे. मग अकरा साधूले कपडा मग का सोपा शेत का? त्यासले तीन मीटरनं उपरनं, तीन मीटरनं धोतर, सात मीटरना फेटा, कितला होय ना तेरा मीटर, शंभर रुपये मीटर, तेराशे रुपये एकच साधू ना, अकरा साधूच ना कितला होय ना. ओ आप्पा तू थंडा घाम फोड राहणार ना, नेमन मागना ओ भाऊ.
कोई बात नहीं बेटा, जो देना है तेरे दिल से दे दे, तुझे जो देना है तू दिल से दे दे बेटा. मग तो आपले कागद मग गुंडाईन लायन सांगत साधू, बरोबर आहे ना, कागज में लपट केला ना बेटा. मग आपण घरमा जाता नवरा बायको सल्ला करतात, नाही मग काय करा ना भाऊ, आ तो ई बटेल शे इथलं चांगलं सांग राहता त्याला दुकाळीश नाही कसं काय वाटलं ना. मग बाईना रावण्या पावण्या करीस नाही, आपण विनंती करा ना येरा ना मन धरीस नाही, एकवीस रुपया कागद मग बांधतास आपण. त्या साधूला माहिती आहे आपण कितला कंजूस येत असं, एकवीस रुपया बांधीन त्या साधू पण ठेवतस. तो साधू दगतास वही केल्यास, क्या बेटा, अरे ग्यारह साधुओं को भोजन देना है बेटा, इतने में कुछ होने वाला नहीं, तो, तो एक साधु को भी नहीं भोजन दे रहा. तो मग तो साधू त्यांना कमंडलू मग अकरा रुपया काढत फुफा कर देस, त्याला शेंदूर बिंदूर लाय देस, रख्या लाय देस, आणि आपला आत्मा ठी देस, भैया ये मेरी तरफ से प्रसाद ले और ये कागज में और कुछ बांध केला. मग आपल्याला आज वाटस आपण एकवीस दिलो होता, आता अकरा ते या काकाने दी दिनात, मग आपले कमीत कमी एकशे एक देणार आहेत का नाही. ज्या साधूले तुम्ही चहा बी नाही पाजी राहता तो एकशे एक उपाडलं घ्या. बालहाट, स्त्रीहाट आणि जोगहाट हे तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो आणि तसा स्त्री हाट आहे नाही का. बायकोनं हट्ट धरला, म्हणले बाजाराला जायचंय, नवरा म्हणे बाजार करणं एवढं सोपं नाही, का बरं तुम्ही करू शकता मी नाही करू शकत का? हाय काय ऐकाव नाही. सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ कर, बाजाराला जाय, घरातून पैसे शंभर रुपये घे, बाजार करून आण, आणि बाजार झाल्याच्या नंतर मी जातो म्हणले शेतात, तू बाजार करून आली का स्वयंपाक कर, डब्बा बांध आणि शेतात ये, मी तुझी वाट बघतो तिथं जेवणाला. नवरा सकाळी मग वावर मा निघ्या, आता हाय बहीण बाजार मा गई, आता खेडागावनी अशीन बाजार मा येणं होतं, दहा रुपया ते भाडं लागे, शंभर रुपया लयल होती, दहा रुपया खर्च घ्यात नव्वद रुपया पडेल होतात. जशी उतरणी गाडी माही पहिली दुकान देखी बाशिंगसने सीझन चालू आहे लग्नास ना, बाशिंगसने दुकान देखी म्हणे बाशिंगवाला म्हणे दादा हाय बाशिंग कसं दे ना भाऊ, म्हणे ताई आई ऐंशी रुपयानं एकशे म्हणे, एक दी दे म्हणे, चाळीस रुपयानं एकशे म्हणे, सॉरी चाळीस रुपयानं एकशे म्हणे. हा ते चाळीस रुपयानं एक लिहिले ना बाई मन मान मन मा विचार करस माय हो म्हणा दाखल पण लगीन व्हायला होतं, बाशिंग बांधीन कशी दिकून काय दिकू म्हणे, मी ते मनसाठी लिहिले ना पण मन नवराना बी ते दाखलपणे लगीन व्हायला होतं त्याच ना करता बी एक लिहिलेस म्हणे. आई बहिणी दोन बाशिंग लिहिले ना आता ऐंशी रुपयाना, दहा रुपया भाडा मग खर्च होई जायला होता, रायनात कितला आकू घर जावाल भाडं पाहिजे का नको, घर निंग आई काकू. आणि त्या काकान सांगेल होतं घरून का स्वयंपाक कर डब्बा बांधान वावर माहिजो म्हणे. आता बाईना स्वभाव रास, नवी साडी घेतली का मला नेसून पाहू दे बाई मी कशी दिसते, कानातला जरी असलात ना पहिले कानमा टाकी देखू दे माय मी कशी दिकस, हा स्वभाव रास काही काही बाईस ना आठे ना बाया नाहीत तशा, कारण मी आठे ना काहीच सांगत नाही, जडे जास्त आठे ना बटत ना सांगत जडे तुम कोण राहत नाही.
आता आई बहीण म्हणे मी लहानपण बाशिंग बांधलेलं होतं, कशी दिकून काय दिकू माय म्हणे पहिले बाशिंग बांधितले होते म्हणे. आई बहिणीने बाशिंग बांधले ना, नवरान सांगितलं होतं डब्बा स्वयंपाक कर, डब्बा बांध आणि वावर माया शेतात ये म्हणे. आता आई बहिणीने बाशिंग बांधली ना पीठ मळायला बसणे. आता पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हालते, हालते ना माया हो, हालते ना बाया, काहीच म्हणते नाही माणशा म्हण राय ना, म्हणजे सटाना माका तुमने आंगे हो पीठ मळानं. आता पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हालत होती. आता मागं पुढं बाई हालत होती ना, त्या बाशिंगाच्या कड्या जरा जोरात हालत होत्या. आणि बाई मन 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 विचार करे, माय हो मी काय मजान दिक राहिनो म्हणे, माय हो मी काय भारी दिक राहिनो, मी काय मजान दिक राहिनो. हाय बहीण पीठ मळा माय येडी होई गे, मी काय मजान दिक राहिनो, मी काय मजान दिक राहिनो. अकरा वाजे घ्यात, बारा वाजे घ्यात, एक वाजे घ्या, तो नवरा वार माझ वाट दिक राहना म्हणे. कधी मन बायकोले बाजारले एकटेल दाडेल नाही, पहिल्यांदा बाजारले गई न जाणो माणसाचा दुश्मन विचार करत नाही एवढा मन विचार करतं. कधी बायकोले एकलील दाडेल नाही, न जाणो एकाच गाडीन चाकमा सापडीन मरी ती नाही की गोय ऍक्सिडेंट मा. हाव भाऊ गाय गाय ग वावर माहीन उना वावर माही उना मन बाईना काय ऍक्सिडेंट होई गे वई, ऐका मरी गई होई का गाडी चुकाय गई दुसरी गाडी मग बशीन निघ गई, भरपूर प्रश्न होतात भाऊन मनमा. हाव उना चौकमाच घर होतं, हाव चौकमा उभा राहणार घरमा ध्यान गई, ओ बापरे आपला घरमा नवीनच दांगडो चालूच आहे म्हणे. हाव तो हाव भाऊनी वट्टावर चप्पल काढात घरमा बाईन जोडे घ्या नाही बहीण चालू होतं, माय हो मी काय मजान दिक राहिनो, माय हो मी काय मजान दिक राहिनो. हाव चप्पल काढीन घरमा घ्या जोरमा पाय उपटीन उभा राहना तरी बाईने ध्यान नाही. हाव राग मात देखील राहता बाईने आवडून नवराकडे म्हणे तुम्ही ही घ्या. हाव राग मात देखील राहता एक नाही दोन नाही. बाई म्हणे हे मा एवढा राग म्हणा का देखा म्हणे, मी काय एकलीन करता आणि तुम्हाला करता विकलं येलशे म्हणे. आता मला सांगा नवऱ्यानं कशासाठी पाठवलं होतं काकू? बाजार करायला, बरोबर आहे का? बाशिंग लेवाले. नवऱ्यानं कशासाठी पाठवलं होतं? बाजाराला पाठवलं होतं. आता विनोद वजा करा, नवऱ्यानं पाठवलं होतं बाजाराला आणि बायकोनं आणला काय? बाशिंगांचा बाजार. नवऱ्याला राग आला असेल का नाही? मग आता मला याच्यातून तुम्हाला हे विचारायचंय, जर संसारामध्ये नवऱ्याच्या मनाच्या विरोधात जर बायको बाजार करत असेल तर तो नवरा काय करीन? तो नवरा काय करीन? मागे कोण बोलणं काय काय मा पाय पडली ना असं. बायको जर नवऱ्याच्या मनाच्या विरोधात बाजार करत असेल तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगाई करणार, बरोबर आहे ना? संसारामध्ये जर नवऱ्याच्या विरोधात बायको बाजार करत असेल तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगाई करत नाही. तद्वत ज्या जगाच्या मालकानं, त्या बापानं, त्या नवऱ्यानं तुम्हा आपल्याला बाजाराला पाठवलंय आणि जाताना जर का आपण चुकीचा बाजार घेऊन गेलो तर तो नवरा हायगाई करीन का?
हा, मग बाजार करायचा असेल तर चांगला करा, आणि तो बाजार आमचे संत सांगतात ना काय, हा साधू संतांची सेवा, भगवंताची सेवा करणं हा आपला खरा बाजार आहे. पण आपण बाजार करणं हुकलो. पण जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये संत येत नाही आणि संतांना तुम्ही ओळखून घेत नाही, खऱ्या संतांना, संतांचा संदेश अंतकरणामध्ये उतरवत नाही, तोपर्यंत भगवंताची प्राप्ती नाही. आणि जर का खऱ्या संतांचा संदेश तुम्ही अंतकरणामध्ये उतरवला तर भगवंताची प्राप्ती होते. महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात पहिलं चरण झालेलं आहे आणि जास्त वेळ तुमचाही घेत नाही, कारण वाजलेत आता अकरा वाजायला फक्त दहा मिनिटं बाकी आहेत. मी अजून पंधरा मिनिटं बोलणार आहे, काय काळजी करू नका, पाच दहा मिनिटं वाढतोच आपला, नाही का. तुम्ही जर बसाल तयार होते ते मी सांगाल तयारशे चालेल का? बसशात ना? असा मधमा असा कथा कथा पाणी पडेल निघत खड्डा नाही पडावत ना. हां नाही माल ना असा बरेल बादेल वावर मा चित लागत, असा कथा कथा खड्डा राहणार का मग चित नाही लागत, असं वाटस ना मोडी गे आपलं पीक वखराबो. तुम्ही बसणार तर मी सांगेल नाही का. असो साध्या सोप्या भाषेमध्ये एक भावा एक एक चरणाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला. आता संतांनी आपल्याला सांगितलं जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल? भगवंताचं नामचिंतन. आणि ते नामचिंतन जे माझ्या तुकोबारायांनी देहूमध्ये केलं, जे नामचिंतन जे भजन माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी आळंदीमध्ये केलं, नाही नाही सर्व संतांनी जे भजन पंढरपुरात केलं तेच भजन आता तुम्हाला इथं सटाण्यामध्ये करायचं आहे. हातानं टाळी मुखाने नामचिंतन.
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय.
विठोबा.